जो तो आपल्या कर्माने मरेल हे वाक्य आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं. हे वाक्य ते कुणासंदर्भात बोलले? ते वाक्य बोलले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या बाबतीत. ते वाक्य कुणाला बोलले तर विजय बापू शिवतारेंना बोलले, असं शिवतारे साहेबांनी प्रसार माध्यमांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला नुकतंच कळवलेलं आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ अजितदादांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या महायुतीमध्ये किती प्रेम आहे हे एका वाक्यात सिद्ध झालेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडी ह्या अदृश्य शक्तीला रोखण्यासाठी सक्षमतेने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचार आणि प्रसार करत असताना महायुतीचे नेते एकमेकासोबत भांडत आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी ते ह्या अदृश्य शक्तीसोबत महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि महायुतीमध्ये आता जागा वाटपावरून, सीट शेअरिंगवरून महातांडव सुरू झालेलं आहे, हे आता महाराष्ट्राची जनता पाहत आहे. जो तो आपल्या कर्माने मरेल हे वाक्य आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं. हे वाक्य ते कुणासंदर्भात बोलले? ते वाक्य बोलले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या बाबतीत. ते वाक्य कुणाला बोलले तर विजय बापू शिवतारेंना बोलले, असं शिवतारे साहेबांनी प्रसार माध्यमांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला नुकतंच कळवलेलं आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ अजितदादांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या महायुतीमध्ये किती प्रेम आहे हे एका वाक्यात सिद्ध झालेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडी ह्या अदृश्य शक्तीला रोखण्यासाठी सक्षमतेने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचार आणि प्रसार करत असताना महायुतीचे नेते एकमेकासोबत भांडत आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी ते ह्या अदृश्य शक्तीसोबत महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि महायुतीमध्ये आता जागा वाटपावरून, सीट शेअरिंगवरून महातांडव सुरू झालेलं आहे, हे आता महाराष्ट्राची जनता पाहत आहे. जो तो आपल्या कर्माने मरेल हे वाक्य आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं. हे वाक्य ते कुणासंदर्भात बोलले? ते वाक्य बोलले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या बाबतीत. ते वाक्य कुणाला बोलले तर विजय बापू शिवतारेंना बोलले, असं शिवतारे साहेबांनी प्रसार माध्यमांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला नुकतंच कळवलेलं आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ अजितदादांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या महायुतीमध्ये किती प्रेम आहे हे एका वाक्यात सिद्ध झालेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडी ह्या अदृश्य शक्तीला रोखण्यासाठी सक्षमतेने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचार आणि प्रसार करत असताना महायुतीचे नेते एकमेकासोबत भांडत आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी ते ह्या अदृश्य शक्तीसोबत महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि महायुतीमध्ये आता जागा वाटपावरून, सीट शेअरिंगवरून महातांडव सुरू झालेलं आहे, हे आता महाराष्ट्राची जनता पाहत आहे. जो तो आपल्या कर्माने मरेल हे वाक्य आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं. हे वाक्य ते कुणासंदर्भात बोलले? ते वाक्य बोलले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या बाबतीत. ते वाक्य कुणाला बोलले तर विजय बापू शिवतारेंना बोलले, असं शिवतारे साहेबांनी प्रसार माध्यमांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला नुकतंच कळवलेलं आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ अजितदादांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या महायुतीमध्ये किती प्रेम आहे हे एका वाक्यात सिद्ध झालेलं आहे. एकीकडे महाविकास आघाडी ह्या अदृश्य शक्तीला रोखण्यासाठी सक्षमतेने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचार आणि प्रसार करत असताना महायुतीचे नेते एकमेकासोबत भांडत आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी ते ह्या अदृश्य शक्तीसोबत महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि महायुतीमध्ये आता जागा वाटपावरून, सीट शेअरिंगवरून महातांडव सुरू झालेलं आहे, हे आता महाराष्ट्राची जनता पाहत आहे. जो तो आपल्या कर्माने मरेल हे वाक्य आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं. हे वाक्य ते कुणासंदर्भात बोलले?